29 दिवस कंप्लीट झालेले शेतकरी मित्रांनो. आज आपली कारली लागवड टॉपिंगला शेतकरी मित्रांनो गेलेले आहेत. आपण हे BSF कंपनीचं रुशान हे वाण शेतकरी मित्रांनो निवडलेलं आहे. आपण नर्सरी शेतकरी मित्रांनो ह्या कारली लागवडीची करून आपण शेतकरी मित्रांनो ह्याची आपण लागण केलेली आहे. नर्सरी लागण करून शेतकरी मित्रांनो फक्त 29 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सुंदर अशी वाढ शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटने घेतलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो सेटिंग पण पकडलेलं आहे. आज आपण महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण नियोजन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो कारली पिकामध्ये महत्त्वाचे नियोजन म्हणजे आज आपण कारली लागवडीला 29व्या दिवशी शेतकरी मित्रांनो अजून ड्रीपमधून आणि स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो एकाच आपण औषधाचा वापर केलेला आहे. शेतकरी एका घटकाचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण ह्याला शेतकरी मित्रांनो क्रॉप नेटचा वापर करून शेतकरी मित्रांनो आपण ह्याची लागण केलेली आहे. आपण ह्याला बांधणीसाठी शेतकरी मित्रांनो क्रॉप नेटचा वापर केलेला आहे. आणि आज आपण 29व्या दिवशी शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून एकरी 5 किलो 1261 आणि शेतकरी मित्रांनो आपण फेरस डिफिशियन्सी दिसायच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकरी मित्रांनो काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण यड्डा फेरस एकरी 500 ग्रॅमचा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. आवाज कसा आला आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी. 29 दिवस शेतकरी मित्रांनो आपल्याच कारली लागवडीला कंप्लीट झालेले आहेत. आपण ह्याची BSF कंपनीची रुशान ही व्हरायटी शेतकरी मित्रांनो निवडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो नर्सरीची लागण केलेली आहे. आपण नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो नर्सरीमध्ये बी देऊन 16व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण त्याची लागण केलेली आहे. आपल्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो ग्रीप बघा शेतकरी मित्रांनो, त्याच्यामधील पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, फुटव्यांचे प्रमाण बघा शेतकरी मित्रांनो. आज आपण 29व्या दिवशी एकरी 5 किलो 1261 आणि यड्डा फेरस 500 ग्रॅमचा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. आणि स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो आपण चिलेटेड फेरसचा वापर केला आहे. कारली पिकामध्ये फेरस डिफिशियन्सी शेतकरी मित्रांनो दिसायच्या आधी प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकरी मित्रांनो आपण हे काम करून घेतलेलं आहे. आपल्या पिकावरती शेतकरी मित्रांनो जबरदस्त काळोखीसाठी आपण आज ड्रिप ॲप्लिकेशन आणि स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो नियोजन केलेलं आहे.
कुठेही शेतकरी मित्रांनो व्हायरसचे प्रमाण एकदम झिरो शेतकरी मित्रांनो व्हायरसचे प्रमाण आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे नागाळ व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो आपण जे ड्रीपमधून करतो त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. कुठेही शेतकरी मित्रांनो नागाळीचा प्रादुर्भाव एकही टक्का शेतकरी मित्रांनो नागाळीचा प्रादुर्भाव नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली वांगी लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत शेतकऱ्यांना. आवाज क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांसाठी परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, आज आपल्या कारले लागवडीला 29 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. 29व्या दिवशी म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण ही BSF कंपनीची रुशान व्हरायटी निवडलेली आहे. आणि आपण शेतकरी मित्रांनो ह्याची आपण नर्सरीमध्ये बी देऊन ह्याची नर्सरी करून शेतकरी मित्रांनो लागण केलेली आहे. आपल्या प्लॉटची शेतकरी मित्रांनो कसे आहे बघा, शेंड्याची वाढ कशी आहे बघा, फुटवे ते शेतकरी मित्रांनो जबरदस्त शेतकरी मित्रांनो व्हरायटी आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कारले लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो आपण नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो याची लागण करा. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवत आहे. आपल्या कारली पिकाची स्पीड बघा शेतकरी मित्रांनो, पेऱ्यातील अंतर बघा. जबरदस्त वाढ शेतकरी मित्रांनो आहे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो जे आपण काही नियोजन केलं ते सर्व शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमध्ये नियोजन करायला शिका. प्रिव्हेंटिव्हचे रिझल्ट शेतकरी मित्रांनो जबरदस्त येतात. आपल्या कारली लागवडीमध्ये शेतकरी मित्रांनो कोणत्याही रोगाचा व्हायरसचा शेतकरी मित्रांनो अटॅक नाही. त्याच्यासाठी आपण जे प्रिव्हेंटिव्हमध्ये कामं केलेले आहेत त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आवाज क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. फक्त शेतकरी मित्रांनो 29 दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. जबरदस्त वाढ आहे शेतकरी मित्रांनो. प्रति झाडाला फुटव्याचे प्रमाण बी जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. 29 दिवस कंप्लीट झाले शेतकरी मित्रांनो. आपल्या कारली पिकामध्ये कारली लागण्याला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. सेटिंग पकडायला सुरुवात झालेली आहे, फुलकळीला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो.
आपण BSF कंपनीचा रुशान ही वाण शेतकरी मित्रांनो निवडलेलं आहे. सुंदर वाण आहे शेतकरी मित्रांनो, एकदम व्हायरस फ्री वाण आहे शेतकरी मित्रांनो आणि जबरदस्त शेतकरी मित्रांनो त्या वाणाला फुटवे आहेत, रोगप्रतिकार क्षमता बी शेतकरी मित्रांनो चांगली आहे. हे बघा सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आणि माझं कळकळीचं एक सांगतो शेतकरी मित्रांनो, नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी लागण करून शेतकरी मित्रांनो त्याची मग शेतकरी मित्रांनो लागण करा. का तर जर आपण नर्सरीमध्ये आपण बी देऊन जर शेतकरी मित्रांनो नर्सरी करून घेतली तर सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटमध्ये एकसारखेपणा येतो शेतकरी मित्रांनो. काम करण्यास कोणताही अडथळा येत नाही. आळवणी असू दे, बांधणी असू दे, सर्व गोष्टी आपल्याला शेतकरी मित्रांनो एक टाक करता येतात. आपण बी टोकन केलं तर शेतकरी मित्रांनो प्लॉट मागं पुढं होतो, त्यामुळे आपल्याला शेतकरी मित्रांनो काम करताना मजा येत नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं शेतकरी की नर्सरी दिली की शेतकरी मित्रांनो लवकर रुजू पडत नाही, असं कोणतंही नाही शेतकरी मित्रांनो. प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करा, सुंदर रिझल्ट आपल्याला येतात. आपण अळवणीचं नियोजन, स्प्रे नियोजन, व्हायरसवर औषधाचं नियोजन, ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो महत्त्वाची कीटकनाशकाचा वापर, योग्य वेळी शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा वापर करा. आपण या कारली लागवडीला 27व्या दिवशी शेतकरी मित्रांनो महत्त्वाचे ड्रीपमधून कीटकनाशकाचा वापर केला आहे. का म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण ह्याच्यासाठी निमॅटोडसाठी शेतकरी मित्रांनो आपण व्हॅल्यूम प्राईमचा एकरी 250 मिली आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिड 1 लिटर असा ह्याचा वापर केलेला आहे. जे शेतकरी शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतात शेतकरी मित्रांनो, निमॅटोड आल्यानंतर तुम्ही कितीही शेतकरी मित्रांनो औषधाचा वापर केला तर ज्या झाडाला निमॅटोड आला आहे ते शेतकरी मित्रांनो झाड आपल्याला काम करत नाही. त्यामुळे शेतकरी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण शेतकरी मित्रांनो काम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण व्हॅल्यूम प्राईम शेतकरी मित्रांनो एकरी 250 मिली व्हॅल्यूम प्राईम आणि 1 लिटर ह्युमिक ॲसिडचा वापर केलेला आहे. प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केल्यामुळे शेतकरी मित्रांनो कोणतीही अडचण आपल्या आपल्या कारली पिकामध्ये येत नाही आणि कोणतेही पीक केलं तर शेतकरी मित्रांनो प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना वांगी आणि कारली लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपण 15 दिवसाचं शेड्यूल शेतकऱ्यांना आपण काढून देतो. आपल्या शेतीमध्ये जे आपण वापर करतो औषधाचा त्याचा 15 दिवसाचा आपण शेड्यूल काढून देतो. ते शेड्यूल तुमच्या शेतीमध्ये वापरा आणि असे शेतकरी मित्रांनो रिझल्ट तुमच्या शेतीमध्ये तुम्ही घेऊ शकता. आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा, व्हिजिट करा चॅनलवरती शेतकरी मित्रांनो आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याच्या मुलाखती आहेत, त्या मुलाखती जाऊन बघा. मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचा नंबर, ॲड्रेस सर्व गोष्टी आपण दिलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. ते शेतकऱ्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करा, आपल्या कन्सल्टिंगबद्दल चर्चा करा आणि मग शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट बुक करा. आणि लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो सुंदर आपलं जे नियोजन झालेलं आहे ते मी लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला दाखवत आहे.
शेतकरी मित्रांनो, कारली लागवडमध्ये महत्त्वाची जर असेल गोष्ट तर आपण नर्सरीमध्ये बी देणे, नर्सरी तयार करून घेणे आणि मग शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये त्याची लागवड करणे. असे लागवड केलं तर शेतकरी मित्रांनो सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुम्हाला दिसतात. आज आपण 29व्या दिवशी महत्त्वाच्या शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून ॲप्लिकेशन केलं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण यड्डा फेरसचा वापर केलेला आहे. फेरस डिफिशियन्सी शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती दिसण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जे गोष्ट आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केले तर आपल्या प्लॉटला पण शेतकरी मित्रांनो जी ग्रीप पाहिजे तशी ग्रीप आपल्याला शेतकरी मित्रांनो घेता येते. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करायला शिका. क्रिएटिव्हमध्ये काम करताना शेतकरी मित्रांनो खर्चाचे प्रमाण वाढते आणि जे आपल्याला उत्पन्नाचं जे आपल्याला टार्गेट असतं ते शेतकरी मित्रांनो मिस होते. त्यामुळे प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करा. आपण जे उत्पन्न आपल्याला जे आपण टार्गेट केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, त्या टार्गेटपर्यंत आपण पोहोचू शकतो. पण जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करा. आपले पीक शेतकरी मित्रांनो जबरदस्त आपल्याला साथ देते. प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करताना शेतकरी मित्रांनो जे आपण शेड्यूल देतो त्याचा वापर करा, तंतोतंत वापर करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्याही शेतामध्ये असे पीक आपण उभा करू शकतो. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. भरपूर प्लॉट आपलं ऑनलाईन कन्सल्टिंगला आहेत शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. कारली प्रामुख्याने वांगी पिकावर आपण जबरदस्त काम करतो. आपल्या यूट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत शेतकरी मित्रांनो वांगी पिकातील. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा, कमेंट करून सांगा, गप बसू नका. बघण्यात काय अर्थ नाही शेतकरी मित्रांनो, बोललं पाहिजे. आपल्या कारली लागवडीला शेतकरी मित्रांनो 29 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 29 आपण नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो ह्याची नर्सरी तयार करून घेतलेली आहे आणि मग शेतकरी मित्रांनो ह्याचं आपण प्लांटेशन केलेलं आहे. आपण आपल्या रानामध्ये लावून शेतकरी मित्रांनो 29 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सुंदर वाढ शेतकरी मित्रांनो झालेले, जबरदस्त व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. BSF कंपनीची रुशान ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. 45व्या दिवशी शेतकरी मित्रांनो पहिला आपला तोडा येईल. भरपूर शेतकरी मित्रांनो फुलकळीला सुरुवात झालेली आहे. पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त वाढ आपल्या कारली लागवडीला लागलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली, मिरची आणि वांगी लागवड करायची त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर पण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो. प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केल्यामुळे शेतकरी मित्रांनो असे उत्कृष्ट आपल्या कारली लागवडीमध्ये आपल्याला रिझल्ट आलेले आहेत. शेंडा बघा शेतकरी मित्रांनो, शेंड्याचं कसा वाकडा शेंडा चालू आहे शेतकरी मित्रांनो. पेऱ्यातील अंतर बघा, आपल्या खोडाची जाडी बघा शेतकरी मित्रांनो. हे बघा शूट कसे आलेले आहेत बघा शेतकरी मित्रांनो.
आपल्या कारल्याची जर पिकाची जर वाढ आवडली असेल तर शेतकरी मित्रांनो लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात. कोण शेतकरी मित्रांनो कारली वांगी लागवड करत असेल तर त्यांनी पण कमेंट करून सांगा प्लॉट कसा आहे, छान आहे, काय आहे. कमीत कमी लाईक करा शेतकरी मित्रांनो. मी जी माहिती सांगतो ती आवडली तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. ते स्पीड बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त स्पीड पकडलेला आहे आपल्या कारली लागवडीने शेतकरी मित्रांनो. फक्त 29 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. 29व्या दिवशी शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आपल्या कारली लागवडीमध्ये आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांना कळकळीचं सांगणं आहे शेतकरी मित्रांनो, नर्सरीमध्ये बी द्या आणि मग शेतकरी मित्रांनो त्याची नर्सरीला तयार करून आणि मग शेतकरी मित्रांनो त्याची लागवड करा. व्हरायटी निवडताना शेतकरी मित्रांनो जे आता नवीन शेतकरी मित्रांनो 5-6 महिन्याची व्हरायटी आहे, वर्षभरात ज्या लॉन्च झाल्या त्या व्हरायटीचा शेतकरी मित्रांनो वापर करा. जुन्या व्हरायटीचा वापर करू नका, व्हायरसचे प्रमाण शेतकरी मित्रांनो वाढते. आपल्या कारली लागवडमध्ये सेटिंग पण शेतकरी मित्रांनो छान पकडलेलं आहे. कारली पिकाची क्वालिटी आवडली तर शेतकरी मित्रांनो एक लाईक करा कमीत कमी. मी सांगायला माहिती आवडते काय जे कसे आहे ह्याच्याबद्दल बी शेतकरी मित्रांनो कमेंट करून सांग बोलत चला. बोलल्याशिवाय शेतकरी मित्रांनो काय करणार नाही. कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करा. आता सध्याला 21 शेतकरी लाईव्हमध्ये आहेत शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना परत एकदा मी आज जे आपण 29व्या दिवशी जे काम केले त्याची शेतकरी मित्रांनो माहिती देतो. आज आपल्या कारली लागवडीला शेतकरी मित्रांनो 29 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण BSF कंपनीची रुशान ही व्हरायटी शेतकरी मित्रांनो निवडलेली आहे. आपण नर्सरीमध्ये बी देऊन ह्याची आपण नर्सरी करून शेतकरी मित्रांनो लावलेले. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरीची शेतकरी मित्रांनो लागण करा. नर्सरीची लागवड केल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये एकसारखेपणा येतो, काम करण्यास शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. बांधणी असू दे किंवा स्प्रे असू दे, आळवणी ड्रेंचिंग असू दे, एकसारखेपणा येतो. आपण जर बी लागवड केली तर शेतकरी मित्रांनो डायरेक्ट बी टोकन केली तर मागं पुढं होते शेतकरी मित्रांनो, काम करण्यास मजा येत नाही. एक बी उगवतो, एक फुगतो आणि एक उगवतच नाही, असं शेतकरी मित्रांनो बरेच अडचणी येतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कारली लागवड करायची आहे त्याचं कळकळीचं सांगणं आहे, आपल्या नर्सरीमध्ये बी द्या आणि मग शेतकरी मित्रांनो लागवड करा. आज आपल्या कारली लागवडीला 29 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आज आपण ड्रीपमधून एकरी 12 61 5 किलो आणि महत्त्वाचं म्हणजे यंडा पेरस 500 ग्रॅमचा वापर शेतकरी मित्रांनो केलेला आहे. आणि आज स्प्रेमधून पण शेतकरी मित्रांनो आपण चिलेटेड फेरसचा वापर केलेला आहे. चिलेटेड फेरसचा शेतकरी मित्रांनो 100 लिटरसाठी 50 ग्रॅम वापर केलेला आहे. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असंच आपण कारली पिकातील, वांगी पिकातील लाईव्हच्या माध्यमातून डेली व्हिडिओ शेतकरी मित्रांसाठी पण पाठवत असतो. धन्यवाद मित्रांनो, मी आता लाईव्ह थांबवतो.